आज धावत्या जगात प्रत्येकाला समस्येने ग्रासलेले असते. आज प्रत्येकजण सुखाचा मार्ग शोधत आहे, पण प्रत्येकालाच सुख मिळते का? आज माणसाकडे एक समस्या असली की उद्या दुसरी समस्या उद्भवते, दुसरी संपली की तिसरी उद्भवते. समस्या काही संपत नाहीत, समस्या ह्या उभ्याच राहिलेल्या असतात आणि यामध्येच योग्य मार्गदर्शन भेटले नाही तर माणूस भरकटत जातो. जर माणूस समाजात समस्येने गुंतलेला असला तर त्याचे नातलग, मित्र, परिवार सर्वजण त्याला सोडून एकटे पाडले जातात. तर या समस्येतून बाहेर पडायचे असेल तर तुम्ही स्वतः असे खंबीर व्हा की या समस्येतून तुम्ही बाहेर पडू शकता. तर मी तुम्हाला मी एक असा उपाय सांगणार आहे, तो तुम्ही फक्त आठ दिवस करायचा आहे. त्यात तुम्ही बघाल कसा चमत्कार होतोय. मी स्वतः करून पाहिलेला आहे आणि तुम्हाला मी हा सांगत आहे. तत्पूर्वी आपल्या Mi Kolhapurkar Avadhut Pol या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री स्वामी समर्थ, Balumama प्रसन्न, हलसिद्धनाथ प्रसन्न. रोज सकाळी किंवा संध्याकाळी दत्त मंदिरात जाऊन फक्त पंधरा मिनिटे नामस्मरण करायचे आहे. ते जर जमत नसेल तर देव्हाऱ्यासमोर दत्तांच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसून भगवान दत्तांचे नामस्मरण आणि एक चमत्कारिक मंत्र म्हणायचा आहे. हा चमत्कारिक मंत्र आहे ओम श्री गुरुदेव दत्त ओम, ओम श्री गुरुदेव दत्त ओम, ओम श्री गुरुदेव दत्त ओम, ओम श्री गुरुदेव दत्त ओम. हा मंत्र आपण ज्यावेळेस सुरू करतो त्यावेळेस सुरुवातीला आपले मन विचलित होऊ शकते, मन भरकटले जाऊ शकते, मनात अनेक विचार येऊ शकतात. पण हा मंत्र आपण मांडी घालून मंदिरात किंवा देवाऱ्यासमोर बसूनच म्हणायचा आहे आणि कितीही अडथळा आला तरी सलग पंधरा मिनिटे हा जप, हा मंत्र म्हणायचाच आहे. सुरुवातीला थोडा त्रास जाणवेल, डोकं गरगरेल, भीती वाटेल, अस्तव्यस्त होईल, मनात अनेक वाईट विचार येतील, पण तरी सुद्धा एकाग्रतेने हा मंत्र पंधरा मिनिटे न चुकता न थांबता करायचा आहे. आणि असे सलग आठ दिवस करायचे आहे. तुम्ही एकदम शांत एकाग्रतेने नामस्मरण करा. त्यावेळेस तुम्हाला एवढी अनुभूती येईल की तुम्हाला शांतता वाटेल आणि तुमच्या सर्व समस्यापासून तुम्हाला त्या दिवसापासून अनेक मार्गाने मार्ग मिळत जातील आणि त्याचे निराकरण होईल. तरी हा मंत्र पंधरा मिनिटे जपल्यानंतर तुम्हाला एक प्रार्थना दत्तात्रेयांना करायची आहे. दत्तांना एवढेच म्हणायचे आहे की हे देवा, तू मोठा आहेस आणि माझ्या सर्व समस्या या तुझ्यापाशी काहीच नाहीत. माझ्या समस्यांपेक्षा तू फार मोठा आहेस. माझ्या समस्या मोठ्या नाहीत. मी पूर्णपणे तुला शरण जातो. तुम्ही मला यातून मार्ग काढा. तुम्हीच माझे तारणहार आहात. यानंतर बघा, दोन ते तीन दिवसामध्येच तुम्हाला इतका चमत्कारिक अनुभव यायला सुरुवात होईल की जे लोक तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ते जवळ येतील आणि तुमच्या सर्व समस्यातून तुम्ही स्वतःच बाहेर पडलेले असाल. पण सर्वात महत्त्वाची सूचना, हा मंत्र आपण सलग आठ दिवस गुरुवारपासून सुरू करायचा आहे आणि या आठ दिवसामध्ये कोणतेही तामसिक अन्न म्हणजेच मांसाहार चुकूनही करायचा नाही आणि आपल्या घरामध्ये स्त्री असो अगर पुरुष असो चुकूनही शारीरिक संबंध ठेवायचे नाहीत. अगदी पवित्र होऊन हा आठ दिवस उपाय आपणास करायचा आहे, मंत्र जपायचा आहे. बघा, हा साधा सोपा वाटणारा पण आयुष्यामध्ये जे चमत्कारिक बदल होतात ते बदल तुम्हाला आठ दिवसामध्ये दिसतील.
हे नियम फक्त आठ दिवसच पाळायचे आहेत आणि हा मंत्र आठ दिवसच करायचा आहे. आठ दिवसामध्ये तुम्हाला सर्व चमत्कार घडून येतील. याचबरोबर या समस्यांपासून निराकरण होईलच. याचबरोबर आपल्यावर जर कोणी करणी बाधा केली असेल, काळी जादू केली असेल, नजर बाधा केली असेल, अन्नातून बाधा केली असेल, ती सुद्धा निघून जाईल. इतकी या मंत्रामध्ये ताकद आहे, दत्त महाराजांमध्ये ताकद आहे. तुम्ही आजमावून पाहाच आणि कमेंटमध्ये सांगा या आठ दिवसामध्ये आपल्या समस्या संपल्या का नाहीत. मी खात्रीशीर शंभर टक्के खात्रीशीर सांगतो, आपल्या सर्व समस्या सुटल्याच असतील. तर हा व्हिडिओ अगदी मनापासून शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व दत्त भक्तांचे, बाळूमामा भक्तांचे, स्वामी समर्थ भक्तांचे मी मनापासून आभार मानतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. श्री स्वामी समर्थ. बाळूमामा प्रसन्न, हलसिद्धनाथ प्रसन्न.